जोशी बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. संचारबंदीच्या काळामध्ये विनाकारण फिरणं आता मनमाडकरांना चांगलंच महागात पडणार आहे, कारण मनमाडमध्ये पोलीस आणि आरोग्य विभागाने एक अनोखी शक्कल लढवली आहे. विनाकारण बाहेर फिरताना कुणी दिसलं तर त्याची थेट अँटीजन टेस्ट केली जाणार आहे. यासाठी आरोग्य विभागाची एक टीम आणि रुग्णवाहिका घेऊन पोलीस आणि आरोग्य अधिकारी शहरातील चौका चौकात जाऊन पाहणी करतायत. संचारबंदीच्या काळात विनाकारण फिरणाऱ्यांवर लगाम लावावा याकरता हा निर्णय घेण्यात आलाय. याबद्दल पोलीस निरीक्षक आणि मुख्याधिकाऱ्यांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी बब्बू शेख यांनी.
कोरोनाच्या दुसऱ्या लाटेने सर्वत्र हाहाकार माजवलेला आहे. मनमाड शहरी त्याला अपवाद नाही आहे. मनमाड शहरात देखील मोठ्या प्रमाणात रोज नवे रुग्ण आढळून येत आहे. याला कारण आहे बाजारातली असलेली गर्दी. लॉकडाऊन असताना देखील काही लोक बिनधास्तपणे फिरतात आहे. या बिनधास्त फिरणाऱ्यांवर आता पोलीस आणि नगरपालिकाने कडक भूमिका घेतलेली आहे आणि त्यांनी वेगळी शक्कल लढवलेली आहे. काय ती शक्कल लढवली आहे? माझ्यासोबत API गीते साहेब आहे आणि पालिकेचे मुख्याधिकारी मुंडे साहेब आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी हा नवा प्रयोग काय करता येते. सर, काय करताय?
गेल्या काही दिवसापासनं मनमाडमध्ये रुग्णांची संख्या वाढत आहे. त्याचबरोबर प्रशासनानं सर्व काही पर्याय करून सुद्धा काही लोक आपल्याला ऐकत नाही आहेत आणि विनाकारण रस्त्यावर मिळून येते, त्यांच्याबाबत आपण कारवाई करतो आहोत, दंडाची कारवाई करतो आहोत, 188चे गुन्हे दाखल करत आहोत. आणखी याच्या पुढे जाऊन जर लोकांनी ऐकलं नाही तर आजपासून नगरपालिका, आम्ही आणि आरोग्य विभाग या तिघांच्या संयुक्त विद्यमाने जो कोणी रस्त्यावरती दिसून येईल त्याची अँटीजन टेस्ट तात्काळ करायची. त्याची पॉझिटिव्ह जर आली तर त्याला लगेच CC सेंटरमध्ये पाठवून त्याची उद्या RT-PCR करून घेऊन त्याला त्याच ठिकाणी अलगावादमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि त्याला क्वारंटाईन करायचं आहे. त्याच्यामुळं आजपासून ही मोहीम चालू केलेली आहे.
पालिका प्रशासन काय मोहीम राबवते?
पालिका प्रशासन यामध्ये जे कर्मचारी जे लोक बाहेर फिरत आहेत या लोकांना चाप बसवण्यासाठी, कारण आज बऱ्याच आम्ही हॉटस्पॉटमध्ये ज्या ठिकाणी जातोय त्या ठिकाणी कोरोनाची टेस्टिंग करतोय, अँटीजन टेस्टिंग करतोय. हीच टेस्टिंग आम्ही सायमल्टेनियसली अशा पद्धतीनं पण करतोय की हे जे बाहेर फिरणारी जी लोक आहेत यांच्यामधून कोरोनाचा प्रसार होऊ नये या दृष्टिकोनातून त्यांची जर तपासणी झाली तर त्यांना म्हणजे दोन त्याचे फायदे होतील. एक तर त्यांना बाहेर फिरणाऱ्यांना चाप पण बसेल आणि बाहेर फिरणारे जे नॉन सिम्टमॅटिक हे लोक आहेत, जे कोरोना प्रादुर्भाव असलेले, हे पण त्याच्यामधून शोधले जातील. तर याच्यामध्ये दुहेरी फायदा असल्याकारणाने ही मोहीम आम्ही संयुक्तपणे घेतलेली आहे.
विनाकारण फिरणाऱ्यांवर चाप बसावा आणि कोरोनाचा फैलाव होऊ नये यासाठी मनमाड पोलीस स्टेशन, नगरपालिका आणि आरोग्य विभागाने ही मोहीम सुरू केलेली आहे. या मोहिमेचा नक्कीच फायदा होणार आहे. बब्बू शेख, News18 Lokmat, Manmad.
मनमाडकरांनी म्हणजे नागरिकांनी यावर काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्याही नजर टाकूया.
पोलीस लोक जे जनजागृती राबवत आहे, कोरोना टेस्ट करता, हे चांगल्या करताय. आणि जसं आम्हाला इथं बसून त्यांनी आमची टेस्ट घेतली ते आम्हाला चांगलं वाटलं. कारण आम्ही जर निगेटिव्ह नसतो, पॉझिटिव्ह जर असतो तर आम्हाला त्यांच्या सेवेच्या नुसार आम्हाला क्वारंटाईन केलं असतं.
एका महत्त्वाच्या बातमीकडे आपण वळूया. लॉकडाऊन बाबत बैठकांचा सत्र आजही सुरूच राहणार आहे अशी माहिती मिळतीये. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे अर्थ खात्यासमवेत बैठक करत आहेत. सकाळी 11 वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे. अर्थमंत्री अजित पवार आणि काही वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत मुख्यमंत्री चर्चा करतील. लॉकडाऊन केल्यास अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होईल, किती गंभीर परिणाम होतील, गोरगरीब लोकांना लॉकडाऊन कालावधीमध्ये काही दिलासा देता येईल का, या सगळ्या अनुषंगाने या बैठकीत चर्चा होणार आहे.
काही लोकांचं म्हणणं होता की 3 आठवड्यासाठी केलं पाहिजे, काहीचं म्हणणं होतं की 2 आठवड्यासाठी केलं पाहिजे, पण सगळ्यांचं मत तर हे होतं की हे लॉकडाऊन केलंच पाहिजे, सुमारे 8 दिवसाचा तरी केलं पाहिजे, कारण हे चेन जर नाही तुटली तर हे जे डबलिंग आहे ते फार जोराने होणार आहे. कारण आपण जिथे जिथे आता बघितलं, ज्या ज्या राज्यांनी असे टेस्टिंग आणि याच्यावरती दखल घेतली नाही त्या त्या राज्याचा आता काय हाल चालला आपण ते जाऊन बघू शकता.
आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याशी अधिक बोलूया. सागर, परवा जी मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली होती त्यात एक असा सूर उमटत होता की अर्थचक्र कुठेतरी गतिमान राहिलं पाहिजे. चतुर्थ श्रेणी वर्ग किंवा जे अगदी फुटपाथवर काम करणारे आहेत, जे रोजच्या रोज कमवतात आणि जेवतात, तर त्यांचा विचार व्हावा. आज याच अनुषंगाने ही बैठक आहे.
लॉकडाऊन करायचा असेल तर तो किती दिवसाचा करायचा आहे याची सुद्धा आज अजित पवारांबरोबर चर्चा होईल. पण त्यापेक्षाही अधिक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की लॉकडाऊन जर केला तर अशा परिस्थितीत राज्यावर आर्थिक किती ताण येईल, तसंच जे व्यापारी वर्ग आहेत आणि जे दैनंदिन रोज पैसे कमवून चारित्र्य स्वतः जे आहे चरितार्थ जे चालवत आहेत अशा लोकांना दिलासा देण्यासाठी त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकावेत किंवा काहीतरी वेगळ्या स्वरूपामध्ये अन्नधान्य वगैरे अशा स्वरूपामध्ये मदत करावी, याची चाचपणी आजच्या या बैठकीत होईल असं सांगण्यात आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये मागील वेळेस जसं सर्व व्यवस्था बंद करण्यात आल्या होत्या आणि तरी देखील त्यांना वीज बिलं येणं, वेगवेगळे महापालिकेचे स्थानिक कर च्या माध्यमातून कर वसुली करणं यासाठी तगदा लावला जातोय. अशा काही सेवा सुविधा सवलती देता येतील का याची देखील चाचपणी आजच्या या बैठकीत केली जाणार आहे.
नक्की, आभार सागर आपण माहिती दिल्याबद्दल.
दादरच्या भाजी मार्केटमध्ये तुफान गर्दी बघायला मिळते. फुल मार्केटमध्ये सुद्धा तुफान गर्दी आहे. उद्याच्या गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर भाजी मार्केट आणि फुल मार्केट इथं तुफान गर्दी बघायला मिळते. सोशल डिस्टन्सिंगचा पुरता फज्जा उडालेला पाहायला मिळतोय. बाजारात कोरोना नियमांची पायमल्लीही झालेली बघतो आहोत आपण. लॉकडाऊन नंतर मुंबईकर बाजारात दिसतायत. गुढीपाडव्याच्या आधी खरेदी करता ही गर्दी बघायला मिळते. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याशी थेट बोलूयात. प्रणाली, दादरच्या भाजी मार्केट असो किंवा जरासं पुढे आलं की फुल मार्केट असो, तोबा गर्दी बघायला मिळते आहे. प्रचंड गर्दी म्हणजे विकणाऱ्यांची सुद्धा, जे होलसेलने घेऊन जातात त्यांची सुद्धा आणि खरेदी करणाऱ्यांची सुद्धा गर्दी बघायला मिळते.
सुवर्णा, शनिवार आणि रविवार वीकेंड लॉकडाऊन होता आणि त्याच्यामुळे इथं केवळ जे किरकोळ विक्रेते आहेत ते भाजी खरेदी करायला येत होते, परंतु आता वीकेंड लॉकडाऊन संपलाय, आजचा सोमवार आहे, त्यामुळे आज सर्वसामान्य ग्राहक सुद्धा दादरच्या बाजारात आले. त्यामुळे शनिवार आणि रविवारच्या तुलनेमध्ये आज गर्दी जास्त दिसती आहे. कारण दुसरीकडे अजून एक हे सुद्धा आहे की शासन संपूर्णपणे लॉकडाऊन करण्याचा विचार करत असल्याच्या बातम्या या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. अशा वेळेला आठवड्याभराची भाजी किंवा 2 आठवड्याची ज्या काही महत्त्वाच्या वस्तू आहेत, फळभाज्या ज्या टिकू शकतील अशा भाज्या घेण्यासाठी लोक जे आहेत ते दादरच्या बाजारामध्ये आलेले आहेत. जर आपण एक बघितलं तर जेव्हापासून लॉकडाऊनचा विषय सुरू झालाय संपूर्णपणे तेव्हापासून ऑनलाईन ज्या काही भाज्या असतील, वस्तू असेल त्यांच्या किमती सुद्धा गगनाला भिडलेल्या आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांना आपलं हक्काचं बाजार म्हणजे दादरचं बाजार वाटतं, त्यामुळे लोक दादरच्या बाजारामध्ये येतात. इथे मोठ्या प्रमाणावर भाजी येते जी जरा स्वस्त दरामध्ये लोकांना मिळू शकते. गेल्या वर्षभर लोकांचं आर्थिकदृष्ट्या कंबरडं मोडलेलं आहे, त्या पार्श्वभूमीवर आता लोक पैसे वाचवत आहेत. पुन्हा एकदा लॉकडाऊन झाला तर पुन्हा एकदा चणचण निर्माण होईल. या पार्श्वभूमीवर शक्य तितके पैसे वाचवण्याचा प्रयत्न सर्वसामान्य करत असतो आणि म्हणून आज आपण दादरच्या बाजारामध्ये पाहतो आहोत की सर्वसामान्यांनी सुद्धा गर्दी केलेली आहे. ही गर्दी नक्कीच कोरोनाला हातभार लावणारी असली तरी सर्वसामान्यांच्या अडचणी सुद्धा आपण लक्षात घेतल्या पाहिजे. शासन एकीकडे संपूर्ण लॉकडाऊन करण्याचा विचार करत आहे तर दुसरीकडे सर्वसामान्य या लॉकडाऊनच्या काळामध्ये आपण खायचं काय याचा विचार करतायत. त्यामुळे दादरच्या बाजारातलं आजचं हे चित्र आपल्याला दिसतंय. मुंबईमध्ये कोरोना पाय पसरतो आहे, मृतकांचा आकडा वाढतो आहे आणि हीच गोष्ट लक्षात घेऊन आता प्रशासन संपूर्णपणे लॉकडाऊन करण्याचा विचार करत आहे. पण लॉकडाऊनचा विषय सुरू झाला की आता महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये धडकी भरते आणि गेल्या लॉकडाऊनचा अनुभव पाहता या लॉकडाऊनमध्ये तरी आपण कसं जास्तीत जास्त सुखसर आयुष्य जगू शकू याचा विचार सर्वसामान्य करतात. आणि म्हणून आपण बघतोय की आज दादरच्या बाजारामध्ये कमी पैशामध्ये ज्या फळभाज्या, टिकणाऱ्या भाज्या आहेत त्या घेण्यासाठी मुंबईकरांनी झुंबड केलेली आहे.
नक्की प्रणाली, आभार आपण ही सविस्तर माहिती दिल्याबद्दल. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे दादर भाजी मार्केट पाशी आता उपस्थित होते. आपण फुल मार्केटची ही काही परिस्थिती वेगळी नाही. गुढीपाडव्याच्या एक दिवस आधी गर्दी केलेली आहे नागरिकांनी फुलं घेण्यासाठी किंवा हार घेण्यासाठी किंवा आंब्याची डहाळी घेण्यासाठी. पुढे जाऊया. लॉकडाऊन जाहीर करण्यापूर्वी 3 दिवसांचा अवधी द्या आणि गरिबांना निर्वाह अनुदान पुरेसं रेशन देण्यात यावं अशी मागणी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केली आहे.
लॉकडाऊन प्रत्यक्षात अंमलात येण्याच्या अगोदर 3 दिवस तरी वर्किंग डेज, ज्यावेळेला कार्यालय सगळे चालू असतील किंवा लोकांना प्रवासासाठी अत्यावश्यक गोष्टी उपलब्ध करून देण्याच्यासाठी जी काही पावलं उचलावी लागतील, तर त्या दृष्टिकोनातून एक मध्ये अवसर मिळावा. दुसरं जे आहे त्याच्यामध्ये 1 महिन्याचं रेशन आगाऊ काळामध्ये असंघटित क्षेत्र आणि गोरगरिबांना, निराधारांना मिळालं पाहिजे आणि 3000 रुपये दर माणशी स्वयंरोजगारांमधले लोक, छोटे छोटे दुकानदार, सेवा देणारे लोक, असंघटित कामगार यांना थेट मदत पोचावी, जेणेकरून मधल्या काळातली आर्थिक नुकसानीमध्ये त्यांना काहीतरी आधार मिळू शकेल. याखेरीज रेमडेसिवीर इंजेक्शन उपलब्ध नसल्यामुळे जे डॉक्टर्सना प्रश्न जाणवत आहेत, त्याचा तात्पुरत्या काळामध्ये काय औषधं वापरले जातील याच्याबद्दलचा एक मोठा अपडेट राज्यस्तरावर देणं गरजेचं आहे.
कोरोनाचा उद्रेक दिवसेंदिवस वाढत चालला असून आगामी काळात परिस्थिती अजून बिकट होण्याची शक्यता आहे आणि त्याकरता आरोग्य विभाग पूर्णपणे सज्ज आहे. रेमडेसिवीर इंजेक्शनचा तुटवडा, ऑक्सिजनच्या सिलेंडरची कमतरता, रुग्णालयामध्ये बेड्सची अनुपलब्धता, कोरोना मयतांवरील अंत्यसंस्कारासाठीचं वेटिंग, लॉकडाऊन यासह कोविड संदर्भातील विविध समस्यांवर मात करण्याकरता सरकारनं अनेक महत्त्वपूर्ण कठोर निर्णय घेत मास्टर प्लान तयार केलेला आहे. आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी या संदर्भातली माहिती दिली.
रेमडेसिवीर अतिशय माफक दरात मिळावी यासाठीचे 100% प्रयत्न करण्यात आलेले आहेत. 7 ज्या उत्पादन करणाऱ्या कंपन्या आहेत त्यांच्या MDs बरोबर माझी बैठक माननीय FDA minister doctor Shingne यांच्याबरोबर आम्ही दोघांनी संयुक्तपणे घेतली आहे आणि त्यांनी मान्य केलंय की पुढच्या 10-15 दिवसाच्या दरम्यान आम्ही आमचं उत्पादन निश्चित प्रकारे दुप्पट करू. त्याचबरोबर जी 4000 छापील प्राइस MRPची आहे त्याच्यावरून आम्ही ती 1100-1200 वर आणू आणि ती आणल्याशिवाय आम्ही सुद्धा राहणार नाही, कारण कंपनी ही जी विकते ती 1000-1100लाच विकतीये, पण मध्ये जे रिटेलर्स आणि डिस्ट्रीब्युटर्स जे काही नफेखोरी करतायत मला वाटतं ती चुकीचं आहे.
FDAच्या लोकांना आणि कलेक्टर ऑफिसच्या लोकांना एकत्र करून आता उत्पादन होणारं 1200 मेट्रिक टन ऑक्सिजन महाराष्ट्रातलं हे 100% फक्त मेडिकलसाठीच वापरलं जाईल. याच्याबाबत सुद्धा प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांनी दक्षता घ्यावी आणि बारकाईने लक्ष ठेवून 100% मिळावं अशा पद्धतीची सुद्धा अपेक्षा त्या ठिकाणी केलेली आहे.
देशात सध्या कोरोनाच्या दुसऱ्या लाटेची परिस्थिती बिकट आहे. येत्या ऑक्टोबरपर्यंत किमान आणखी 5 लसींना केंद्र सरकार मान्यता देऊ शकतं. दरम्यान रशियाच्या स्पुटनिक 5 या लसीस येत्या 10 दिवसांमध्ये मान्यता मिळेल असं कळतंय. सध्या उपलब्ध असलेल्या लशींचं उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न सुद्धा सरकार करत आहे. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. प्रशांत, या लसी संदर्भात अधिक लसींना मान्यता देणं आणि आहेत त्या लसींचं उत्पादन वाढवणं यावर विचार सुरू आहे, कारण त्या आत्ता काळाची ती गरज पण आहे. काय सांगाल?
बरोबर आहे, ज्या पद्धतीनं कोरोनाचा प्रकोप वाढत आहे आणि आगामी मे महिन्यात सध्याची जी संख्या आहे नवीन रुग्णांची ती दुप्पट होण्याचा संकेत केंद्र सरकारच्या वतीने देखील जारी करण्यात आलेला आहे. केंद्र सरकार युद्ध पातळीवरती ती संख्या कशी कमाई करायची यासाठी प्रयत्न करत आहे. असं असताना ज्या पद्धतीने देशात सध्या दुसरी लाट सुरू आहे, या दरम्यान आता 5 ज्या औषध कंपनीज आहे, ज्यामध्ये साधारणतः 3 ह्या खाजगी कंपनी आहे आणि या एक परदेशी कंपनी आहे, अशा 5 लसींचे उत्पादन करून त्यावेळेस जवळपास 850 दशलक्ष मात्रांची म्हणजे लसीची निर्मिती करण्याची क्षमता निर्माण होणार आहे. आणि सोबतच या सगळ्या ज्या लसी आहे या खाजगी कंपनींच्या या जूनमध्ये आणि काही लसी ऑगस्टमध्ये तर काही लसी सप्टेंबरमध्ये उपलब्ध होणार आहे. या एका लसीमध्ये नाकामध्ये टाकण्याची लस देखील उपलब्ध होणार आहे. त्यामुळे कुठेतरी आतापर्यंत जी लस इंजेक्शनद्वारे देण्यात येत होती ती लस आता नाकातून, ज्या पद्धतीनं पोलिओची लस ही तोंडातून दिली जाते त्याच धर्तीवरती नाकातून लस देण्याचा प्रयत्न होणार आहे आणि एक प्रकारे ही मोहीम देखील राबवण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे केंद्र सरकार आणि राज्य सरकार प्रयत्न तर करत आहे, पण केंद्र सरकारच्या वतीनं अतिरिक्त 5 लसींना परवानगी देण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. स्टुडिओ.
नक्की प्रशांत, आभार आपण सविस्तर माहिती दिल्याबद्दल. आणि स्पुटनिक व्हीला सुद्धा पुढच्या काही दिवसांमध्ये मान्यता मिळेल अशी शक्यता व्यक्त होतीये. कोरोनाच्या वाढत्या संक्रमणामुळे छत्तीसगडमधील 14 जिल्ह्यांमध्ये लॉकडाऊन करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. उद्या मंगळवार 13 आणि 14 एप्रिलपासून 9 जिल्ह्यांमध्ये लॉकडाऊन सुरू होईल. कोरबा, सुरगुजा, रायगड, महासमुंद, बिलासपूर या जिल्ह्यांचा यात समावेश आहे. यासह आसपासच्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात कोरोनाबाधित रुग्ण आढळून येत असल्यानं प्रशासनाकडून लॉकडाऊनचा निर्णय घेण्यात आलाय.
रियाज काझी आणि सचिन वाझे संदर्भातल्या बातम्या बघतोय. मुंबईतल्या कारमायकल रोडवर स्फोटक प्रकरणी रविवारी रियाज काझीला अटक झाली. वाझे आणि रियाज काझीचं नेमकं कनेक्शन काय, या कटामध्ये काझीनं नेमकी कोणती भूमिका बजावली, या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
एनआयएची मोठी कारवाई, पोलीस अधिकारी रियाज काझीला अटक. वाझेच्या कटात रियाजचा हात. गेल्या काही दिवसांपासून एनआयएच्या रडारवर असलेल्या PI रियाज काझीला एनआयएनं रविवारी अखेर अटक केली. रियाज काझीचा स्फोटकं ठेवण्यात आलेल्या गाड्यांच्या नंबर प्लेट तयार करण्यात सहभाग असल्याचा आरोप एनआयएनं केला. ज्या गाड्या गुन्ह्यात वापरण्यात आल्या त्यांच्या नंबर प्लेट्स गुन्ह्याच्या दिवशी वारंवार बदलण्यात आल्या होत्या. या नंबर प्लेट्स बनवून घेण्यात API रियाज काझीचा सहभाग असल्याचा दावा एनआयएचा आहे.
सुरुवातीपासूनच एनआयएकडनं रियाज काझीची वारंवार चौकशी केली गेली. DVR नष्ट करणे, पुरावे नष्ट करणे या सगळ्या घटनांमध्ये त्याची असणारी संशयास्पद भूमिका ही एनआयएला कायमच खटकत होती आणि म्हणूनच अनेक सीसीटीव्हीमधनं सुद्धा सचिन वाझे आणि रियाज काझी यांना एकत्र पाहण्यात आलेलं होतं. संबंधित प्रकरणामध्ये चौकशी करत असताना अधिक चौकशीसाठी एनआयएनं रियाज काझीची कस्टडी आता 16 एप्रिल पर्यंत कोर्टाकडनं मागितलेली आहे. 16 एप्रिल पर्यंत रियाज काझी हा आता एनआयएच्या कोठडीमध्ये असणार आहे. त्यामुळे सचिन वाझे आणि रियाज काझी यांनी एकत्रितपणे कशा पद्धतीने हा कट रचला हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
रियाज काझीनं सचिन वाझेच्या कटात साथ दिली असल्याचा दावा एनआयएनं केला असून सचिन वाझे राहत असलेल्या साकेत कॉम्प्लेक्समधील सीसीटीव्हीचा DVR देखील गायब करण्यात रियाजचाच हात असल्याचा संशय एनआयएला आहे. एवढंच नाही तर ठाण्यातील ज्या दुकानातून खोट्या नंबर प्लेट तयार करण्यात आल्या त्या देखील रियाज काझीनंच बनवून घेतल्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळं सचिन वाझेनं तयार केलेल्या कटात रियाज काझीचा मोठा हात असल्याचं बोललं जात आहे.
सचिन वाझे राहत असलेल्या साकेत कॉम्प्लेक्समधनं 27 तारखेला पत्रव्यवहार करत त्यांनी 2 DVR जप्त केलेल्या होत्या. त्यानंतर 25 फेब्रुवारीला स्फोटकांनी भरलेली गाडी सापडली होती. या दरम्यानच्या प्रक्रियेमध्ये सचिन वाझे आणि रियाज काझी या दोघांनीही पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला होता आणि म्हणूनच एनआयएनं जेव्हा मिठी नदीमध्ये सर्च ऑपरेशन केलं तेव्हा 2 DVR सुद्धा हाती लागलेल्या होत्या. यापूर्वी सुद्धा बनावट नंबर प्लेट बनवणं आणि अनेक संशयास्पद हालचाली वाझे यांच्या एनआयएनं टिपलेल्या होत्या आणि त्याच्यामुळेच वाझे यांच्यावरती जितका एनआयएचा संशय होता तितकाच संशय रियाज काझी जे या त्यांच्यासोबत प्रत्येक प्रकरणामध्ये सहभागी होते त्यांच्यावर सुद्धा होता.
एवढंच नाही तर मनसुख हिरण हत्या प्रकरणातही रियाज काझीनं मदत केली असल्याचा संशय एनआयएला आहे आणि त्यामुळं याच तपासासाठी एनआयएनं आता वाझेसोबत रियाज काझीलाही कोठडीत घेतलंय. या कोठडीत वाझेनं रचलेल्या कटाचं गुपित उलगडणार असल्याची शक्यता वर्तवली जाते.
सचिन वाझे प्रकरणामध्ये विनायक शिंदे आणि नरेश गोर या दोन आरोपींना सुरुवातीला एटीएसने ताब्यात घेतलं. विनायक शिंदे हा निलंबित पोलीस अधिकारी आहे. 2007 मध्ये लखन भैया एन्काउंटर प्रकरणामध्ये कोर्टानं त्याला दोषी ठरवलं होतं. तर नरेश गोर हा प्रोफेशनल बुकी आहे आणि त्यानेच सचिन वाझे यांना काही सिम कार्ड पुरवल्याचं सुद्धा एनआयएच्या तपासामध्ये समोर आलेलं आहे. सध्या हे दोघंही एनआयएच्या कोठडीमध्ये आहेत.
दरम्यान रियाज काझीसोबत आणखी काही बड्या पोलीस अधिकाऱ्यांनी सचिन वाझेला या कटात मदत केल्याचा संशय एनआयएला आहे आणि त्यामुळं इतरही काही अधिकाऱ्यांची चौकशी एनआयएकडून केली जाते. आधी सचिन वाझे, रियाज काझी आणि त्यानंतर आता एनआयएच्या कोठडीत कोणाचा नंबर लागणार हे आणखी काही दिवसातच समोर येणार असल्याचं दिसून येत आहे. Ajit Mandhare, News18 Lokmat, Mumbai.
या स्पेशल रिपोर्टसह आणि सगळ्या घडामोडींसह बुलेटिनमध्ये इथेच थांबतो आहोत. आठवण मात्र नक्की करून देतो, आपण आपली जबाबदारी पाळूया, मास्क वापरूया, सोशल डिस्टन्सिंग पाळूया, कोरोना टाळूया. पहा फक्त News18 Lokmat.